नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ यांचं जन्मस्थान म्हणजे आंध्र प्रदेशमधील पिठापुरम. अलीकडं 6-7 वर्षामध्ये पिठापूरचं महात्म्य वाढत चाललेलं आहे. भाविकसुद्धा आता वाढू लागलेले आहेत. पण ज्यांनी श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ मनापासून वाचला आहे, खरोखरच त्यांना मात्र पिठापूर काय आहे हे कळायला आहे. आणि ज्यांना खरोखरच पिठापूरला यायची इच्छा आहे त्यांनी येण्यापूर्वी श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ सावकाश वाचून त्याच्यावर मनन चिंतन करावं आणि मग पिठापूरला येण्याचा निर्णय घ्यावा. त्याचं कारण असं की वैयक्तिक काही लोक येतात, काही ट्रॅव्हलबरोबर येतात, काही ग्रुपने येतात. पण तिथं जाणवतं की तिथं कुणाचंही कुणाला पायपोस नाही, कुणाचं नियोजन नाही. ज्यांचं नियोजन आहे त्यांना थोडाफार आनंद मिळतो, परंतु जे आपलं हौशे नवशे येतात त्यांना मूळ पिठापूर काय, तिथं कोणाचा जन्म झाला, त्या मूर्त्या कुणाच्यात काहीही कळत नाहीत. मी वारंवार सांगतो, देवासमोर जातात, डोळे बंद करतात, प्रसाद घेतात, आजूबाजूचं पाहतात, यात्रा समाप्त. परंतु स्वामी समर्थ भवनात किंवा आसपास जे भाविक उतरतात, मी तिथं असेल तर सत्संगाला बोलवतो आणि काहींना इतर ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळं माझ्याकडं स्वामी समर्थ भवनात जेवणासाठी येतात, काही वेळा सत्संगाला उपस्थित राहतात आणि काही यात्रा कंपन्यांचे त्या ठिकाणी निरोप समारंभ होतात की 2-3 दिवस ते फिरलेले असतात. त्यावेळी मात्र मनापासून ज्या भावना ऐकायला मिळतात त्या दोन प्रकार असे आहेत. त्यात काही जण सांगतात की आम्ही आलो, आम्हाला इथं आनंद मिळाला, काहीतरी वेगळं जाणवलं आणि आम्हाला इथून जावं असं वाटत नाही. थोडक्यात आमचा पाय पिठापुरून निघत नाही, परंतु नियोजनामुळं आम्हाला जावंच लागतं. दुसरा एक जर विचार केला तर लोकांना हे लक्षात येत नाही की पाय का निघत नाही, कारण काही लोक पिठापूरला येतात आणि ते दर्शन घेतलं, प्रसाद घेतला की काढता पाय घेतात. म्हणजे केव्हा एकदा आपण फिरायला जातो, साड्या खरेदी करायला जातो, आजूबाजूचं पाहतो, याला काढता पाय म्हणतात. तिथून निघायचा प्रयत्न करतात, समोर बसून उपासनाही करत नाहीत. दर्शन, प्रसाद आणि फिरणे हे एका पाठोपाठ एवढे गुंतलेले असतात की त्यांचा काढता पाय तिथं जाणवतो. आणि जे मनापासून येतात आणि उपासना करतात त्यांचा मात्र पाय निघत नाही.
माणसं तीच, विचार वेगळा आणि स्थान मात्र एकच, श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान. जसा आपण तिथं आनंद घेऊ आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे कृपा प्राप्त करू तसा तुम्हाला तो आनंद मिळेल. खरोखरच पवित्र स्थान असं आहे की लोकांनी दवाखान्यात 8, 10, 15 दिवस तिथं हजेरी लावण्यापेक्षा 3पेक्षा 4 दिवस किंवा 7 दिवस हवं, एक आठवडा जाईल, काही लाखो रुपये खर्च होत नाहीत. दवाखान्याच्या मानाने तिथला खर्च अतिशय किरकोळ आहे. प्रसाद मंदिरात मिळतो, राहण्याचा तेवढाच खर्च, परंतु तिथं जे मिळेल ते तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि तिथं जर काही मिळालं किंवा मिळतंच, त्यानंतर तुम्हाला कधीही दवाखान्याचा खर्च करावा लागणार नाही, अशी मी तुम्हाला खात्री देतो. पण तो भाव पाहिजे, त्या भावना पाहिजे, तरच हे असं घडू शकतं. ज्यांनी मंदिर स्थापन केलं ते पीठाधिपती परमपूज्य रामस्वामी यांची माझी चांगली ओळख होती. आम्ही 3-3, 4-4 तास त्यांच्यासमोर मी मांडी घालून बसायचो आणि ते एक एक गोष्टी सांगायचे. त्यांना आपल्या कार्याचं कौतुक होतं. आणि त्यांनी सांगितलं की कुलकर्णी, की लोकांना दर्शनाला येऊ नका असं सांगायचं आणि इथं आल्यानंतर पूजा करायचीही गरज नाही, कारण चरित्रामृत ग्रंथात सांगितलं आहे की श्रीपादांची पूजा नको, श्रीपादांचा सहवास महत्त्वाचा आहे. पण लोकांना सहवास नको आहे. लोक आज सकाळी येतात, रात्री परत निघतात, 3 दिवस त्यांना फार वाटतात. आठवडाभर तर ते क्वचितच विचार करतात. आठवडाभर येणाऱ्यांची संख्या 1% सुद्धा नाही आहे, कारण तिथं वास्तव्य नको वाटतं. कारण लोकांना मौज मजा, लक्झरी टाईप राहायला आवडतं आणि आलेले लोक एकमेकावर बोलतही नाहीत. उपासना तर लांब, देवाचा सहवास नको. परंतु गुरुजींनी सांगितलं की जो 7 दिवस राहील त्यांना श्रीपाद पोटभर पाहतील, त्यांना मनापासून आशीर्वाद देतील. कारण सहवासाशिवाय संपर्क वाढत नाही, संपर्क वाढल्यानंतर संबंध वाढतो. आणि एकदा जर तुमचा देवाबरोबर संबंध वाढला, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. परंतु हे जाणवत नाही, लोकांची नुसती पळापळ होते. पण भाषणात जे किंवा निरोप समारंभात आपल्या कार्यक्रमात ज्या भावना व्यक्त होतात, खरोखरच ते मनापासून बोलत असतात की आम्हाला इथून पाय काढावा असं वाटत नाही, निघावं असं वाटत नाही. आणि काही जण तर पाय काढतात आणि फिरायला निघून जातात. ज्यांना निघावं असं वाटतं ते निघून जातात, ज्यांना निघावं असं वाटतं परंतु राहावं असं देखील वाटतं त्यांची मात्र कुचुंबणा होते. तेव्हा माझी भक्तांना विनंती आहे की ज्यावेळी तुम्ही परत केव्हा येताल किंवा श्रीपादांना प्रार्थना करा, आमच्या अज्ञानामुळं आम्हाला इथलं स्थान महात्म्य कळालं नाही, पण आम्ही भविष्यात मात्र लवकरात लवकर येऊ, तेव्हा मात्र आम्ही 4 दिवस, 7 दिवस राहू आणि तुमचा कृपाआशीर्वाद प्राप्त घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. ही जरी तुम्ही इच्छा व्यक्त केली तरी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ पुन्हा यायला परवानगी देतील. तुमचा पाय निघणार नाही, कारण जन्म झालेलं श्रीपाद श्रीवल्लभांचं ते पवित्र स्थान आहे. थोडी उपासना करा, त्या सहवासात राहा, त्या गावात राहिलं तरी तुम्हाला फार मोठा आनंद आहे. सगळी व्यवस्था तिथं पूर्ण आहे. स्वामी समर्थ भवनात जे राहतील त्यांना टेरेसवर शेड असलेलं 100 लोकांचं वास्तव्याचं स्थान आहे. तिथंसुद्धा आपण 7 दिवस सकाळी एक संध्याकाळी एक अध्याय वाचून 7 दिवस 4 दिवस आनंद घेता येईल. आणि तीर्थक्षेत्र हे आनंद घेण्यासाठी असतात. जेवढा तुम्ही आनंद घेताल तेवढं तीर्थक्षेत्री कमीच आहे. परंतु आपण संसारिक माणसं हॉस्पिटलमध्ये आणि घरामध्ये आपला अमूल्य वेळ आपण वाया घालवतो, परंतु देवाच्या दारात नको वाटतं. आणि प्रारब्धानुसार जर दवाखान्यात अडकलो होतं तिथं लाखो रुपये जातात, पण त्याचा उपयोग काही होत नाही. त्यापेक्षा एकदा हा प्रयोग करून पहा की पिठापूरला या, कुरवपूरला जा, तिथं 3, 4, 7 दिवस राहा. तिथला आनंद जो मिळेल तो तुमच्या भावी आयुष्यात तुम्हाला सुख, समाधान, आनंद देण्यासाठी उपयोगी पडेल, एवढं मात्र निश्चित. नमस्कार.